बघा, राम आणि श्याम यांनी आपले भांडवल दोनास तीन वर्षाच्या मुदतीत गुंतवले. त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर तीनास दोन आहे, तर त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं राम आणि छेदस्थानी श्याम. एक गोष्ट आम्हाला माहित आहे की भांडवलाचं गुणोत्तर इथं गुणिला स्वरूपात मुदतीचं गुणोत्तर हा गुणाकार म्हणजे नफ्याचं गुणोत्तर. ह्या गोष्टी ठळक आम्हाला माहित आहेत. इथं प्रश्न विचारला भांडवलाचं गुणोत्तर किती. हे प्रश्नामध्ये दर्शवलेलं दोनास तीन लेकरांनो मुदतीचं गुणोत्तर आहे. राम आणि श्याम यांनी आपले भांडवल दोनास तीन वर्षाच्या मुदतीत गुंतवलं, म्हणजे इथं हे दर्शवलेलं मुदतीचं गुणोत्तर इथं बराबर त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर गणित मध्ये तीनास दोन. करायचं काय सर? प्रश्न विचारला त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर कोणाच्या हो, तर राम आणि श्याम. इथं प्रथमतः राम नंतर श्याम आहे, म्हणून राम आणि नंतर आहे श्याम. रामचा तीन, तीन सोबत हे तीन गुणीला घ्या, तीन तिरी नऊ. श्यामचा आहे दोन, दोन सोबत हे दोन गुणीला घ्या, बेदोनी चार. म्हणजे त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर नवास चार आम्हाला प्राप्त होते. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय तर नवास चार. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. भागीदारी ही माझी प्लेलिस्ट, तसेच भांडवलाचं गुणोत्तर, मुदतीचं गुणोत्तर, नफ्याचं गुणोत्तर ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.